महाराष्ट्रातील सर्वच घरांमध्ये बनवला जाणारा नाश्त्याचा पदार्थ म्हणजे कांदा पोहे. कांदा पोहे न खाणारे मोजकेच लोक असतील, नाहीतर सगळे आवडीने कांदा पोहे खातात. तुम्ही म्हणाल कांदा पोह्याचा काय व्हिडिओ बनवतीये, सगळ्यांनाच पोहे बनवता येतात. पण पोहे बनवताना काही छोट्या छोट्या चुका होतात, त्या टाळून जर पोहे बनवले तर अगदी नाष्टा सेंटर सारखे पोहे तयार होतील. पोहे बनवताना कधी कधी पोहे खूप चिकट होतात, कडक होतात, नाहीतर वातड होतात, अजिबात मोकळे सुटसुटीत पोहे तयार होत नाहीत. त्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत ज्यामुळे तुमचे पोहे अगदी मऊ लुसलुशीत होतील आणि 4 ते 5 तासांपर्यंत आहे तसे मऊ लुसलुशीत राहतील, अगदी नाश्ता सेंटरमध्ये मिळतात तसेच. त्यासाठी आपल्याला इथे एक चाळणी घ्यायची आहे. सर्वात आधी आपल्याला पोहे चाळून घ्यायचे आहेत. पोहे न चाळता अजिबात पोहे करायला घ्यायचे नाहीत. इथे मी 3 वाट्या पोहे घेतलेले आहेत. 3 वाट्या पोहे 4 ते 5 माणसांसाठी पुरेसे होतात. इथे मी 4 ते 5 माणसांचं प्रमाण सांगितलेलं आहे कांदा पोह्यांचं. आता सर्वात आधी हे पोहे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे या पोह्यांमधला जो काही बारीक चुरा आहे तो निघून जाईल. जर पोहे न चाळता तुम्ही पोहे केले तर पोहे अगदी चिकट होतील, अजिबात मोकळे तयार होणार नाहीत, कारण यामधला जो बारीक चुरा आहे तो सुद्धा पोह्यांसोबत भिजला जाईल, त्यामुळे पोहे चिकट आणि चिवट होतात. त्यामुळे सर्वात आधी आपल्याला पोहे चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे यामधला जो काही बारीक चुरा आहे तो बाजूला जाईल आणि पोहे आपले अगदी मोकळे सुटसुटीत होतील. पोहे चाळून झालेले आहेत. आता पोहे आपण स्वच्छ धुवून घेऊया. त्यासाठी चाळणीमध्येच आपल्याला पोहे धुवून घ्यायचे आहेत. ताटामध्ये पोहे धुवायचे नाहीत, कारण ताटामधलं सगळं पाणी निघत नाही जर ताटामध्ये आपण पोहे धुतले तर, त्यामुळे पोहे जास्त भिजले जातात. त्यामुळे चाळणीमध्येच पोहे धुवायचे आहेत. आता इथे पोह्यांवरती मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता पोहे आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. परत एकदा यावरती आपल्याला 1 ग्लास पाणी घालून पोहे धुवून घ्यायचे आहेत. पोहे आपल्याला धुताना जास्त जोर लावून किंवा चोळून धुवायचे नाहीत, फक्त वरतून पाणी घालायचं, एकदा मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा पाणी घालायचं आहे, म्हणजे पोहे स्वच्छ धुतले जातात. आता इथे पोहे धुतले गेलेले आहेत, सर्व पाणी घाण निघालेलं आहे. आता हे पोहे आपल्याला 5 मिनिटं भिजत ठेवायचे आहेत. चाळणीमध्ये या पद्धतीने पोहे भिजवले तर पोहे लवकर मोकळे सुटसुटीत होतात आणि जास्त पाणी यामध्ये राहत नाही. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ एकदम जास्त घालू नका, कारण आपण पुढे सुद्धा मीठ वापरणार आहोत. आता चमच्याच्या मदतीने हलक्या हाताने पोहे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता इथे 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल पोहे छान भिजलेले आहेत, अगदी मोकळे सुटसुटीत यावेळेसच झालेले आहेत, अजिबात जास्त भिजले गेलेले नाहीत, अजिबात हाताला पोहे चिटकत नाहीत. तुम्ही इथे बघू शकाल. या पद्धतीने आपल्याला पोहे भिजवायचे आहेत, म्हणजे पोहे अगदी परफेक्ट तयार होतात. आता इथे पोहे बनवण्यासाठी मी 1.5 वाटी कांदा घेतलेला आहे. कांद्याचं प्रमाण आपल्याला थोडंसं जास्त ठेवायचं आहे, म्हणजे पोहे जास्त वेळ मऊसूत राहतात.
आता हे पोहे जर तुम्ही 4 तास आधी जरी बनवून ठेवले तरीसुद्धा हे पोहे आहे तसेच मऊसूत राहतील. जर कांद्याचं प्रमाण जेवढे आपण पोहे घेतलेलं आहे त्याच्या अर्ध ठेवलं तर आपण 3 वाटी पोहे घेतले होते आणि इथे मी 1.5 वाटी कांदा घेतलेला आहे. कांद्याचं प्रमाण परफेक्ट असलं की पोहे जास्त वेळ मऊसूत राहतात. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. छोटी वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. मिरची अशा प्रकारे उभी मधून कट करून घ्यायची, म्हणजे ती तेलामध्ये घातल्यानंतर जास्त उडत नाही किंवा फुटत नाही. त्यानंतर कढीपत्त्याची काही पानं घ्यायची आहेत. आता कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. मीडियम फ्लेमवरती शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान भाजले गेलेले आहेत. शेंगदाणे काढून घेऊया. या पद्धतीने सुरुवातीला शेंगदाणे भाजून काढून घेतले आणि त्यानंतर पोह्यामध्ये मिक्स केले तर शेंगदाणे कुरकुरीत राहतात. पण जर फोडणीमध्ये शेंगदाणे घातले तर पोहे शिजेपर्यंत शेंगदाणे मऊ होतात. त्यामुळे सुरुवातीला शेंगदाणे भाजून काढून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये मी आणखी 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहे. जिरेसुद्धा छान फुलले की यामध्ये आपल्याला मिरची घालायची आहे. मिरची तेलामध्ये छान परतवून घ्यायची आहे. अजिबात मिरची कच्ची राहायला नको. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता तेलामध्ये तळला गेला की मग यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांद्याचं प्रमाण लक्षात ठेवा, पोह्याच्या अर्ध ठेवायचं आहे. म्हणजे पोहे आपण 3 वाटी घेतले तर कांदा 1.5 वाटी घ्यायचा आहे. म्हणजे पोहे जास्त वेळ मऊसूत राहतात आणि खायलाही छान लागतात. आता कांदा तेलामध्ये घातल्यानंतर कांदा मीडियम फ्लेमवरती आपल्याला हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला जास्त भाजायचा नाही. कांदा लवकर शिजावा यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. पोह्यामध्ये आपण आधी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथे कांद्याला छान चव यावी आणि कांदा लवकर शिजावा यासाठी आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता कांदा हलकासा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे. आता हिंग आणि हळद घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पोहे घालायचे आहेत. तुम्ही इथे पोहे बघू शकाल, अगदी मोकळे सुटसुटीत झालेले आहेत, अजिबात चिकट झालेले नाही किंवा जास्त भिजलेले नाहीत. आता पोहे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत फोडणीमध्ये. या पद्धतीने पोहे बनवले तर पोहे अगदी मोकळे सुटसुटीत तयार होतील आणि अगदी मऊ लुसलुशीत, अजिबात ते चिवट चिकट किंवा कडक होणार नाहीत. बऱ्याचदा पोहे बनवताना पोहे कडकसुद्धा होतात. आता फोडणीमध्ये पोहे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला पोहे वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी पोह्यांमध्ये आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. या पद्धतीने हातावरती पाणी घेऊन आपल्याला दोनदा पोह्यांमध्ये पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे पोहे छान वाफले गेले की अगदी मऊसूत तयार होतात, अजिबात वातड होत नाहीत. आता 5 मिनिटं पोहे मी छान वाफवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
त्यानंतर किसून घेतलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण ओलं खोबरं घालून एकदा पोहे खाऊन बघा, अगदी मस्त लागतात. त्यानंतर आपल्याला भाजून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहेत. आता पोहे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि तुम्ही इथे मिक्स करतानाच पोहे बघू शकाल, अगदी मोकळे सुटसुटीत आणि मऊ असे पोहे तयार झालेले आहेत. अगदी नाष्टा सेंटर सारखे, अजिबात चिकट पोहे झालेले नाहीत. अगदी मस्त असे मोकळे सुटसुटीत पोहे तयार झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि सर्व करण्यासाठी इथे पोहे तयार झालेले आहेत. या पद्धतीने एकदा पोहे नक्की बनवून बघा, अगदी नाश्ता सेंटरमध्ये मिळतात त्यापेक्षा सुद्धा अगदी मस्त पोहे तयार होतात. सांगितलेल्या सगळ्या टिप्सचा वापर करून या पद्धतीने एकदा पोहे नक्की बनवून बघा, तुम्हाला पोहे नक्कीच आवडतील आणि ज्यांना पोहे आवडत नाही ते सुद्धा आवडीने पोहे खातील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.